सार्वजनिक गणेशोत्सव हा लोकोत्सव बनलाय. या उत्सवात सामाजिक आणि राजकीय भाष्य करणारे फलक आणि देखावे सादर होत असल्यानं समाजजागृतीसाठी सार्वजनिक गणेशोत्सवाचा उपयोग होतोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक परिस्थितीवर भाष्य आणि जनजागृती करणारी मंडळं मंगळवारच्या मिरवणुकीत लक्षवेधी ठरली. त्यामध्ये महिला सुरक्षा जनजागृती, Kolhapur शहरातील अतिक्रमण आणि रस्त्यांची दुरवस्था, केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग यासह विविध विषयांवर मांडणी, तसंच नारी शक्तीचा अनुभव देणारी महिलांची लेझिम पथकं, टाळ पथकं, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं यामुळं Kolhapur ची सार्वजनिक विसर्जन मिरवणूक अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरली. समाज प्रबोधनाबरोबरच अनेक वैशिष्ट्यांनी Kolhapur वासियांची मनं जिंकत Kolhapur ची सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक लक्षवेधी ठरली. मंगळवार पेठेतील तुकाराम माळी गणेश मंडळाला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त यंदा 150 युवक आणि 150 युवतींचा ताफा मंगळवारच्या विसर्जन मिरवणुकीत वेशभूषा आणि फेटे परिधान करून सहभागी झाला होता. सणगर तालीम मंडळानं खास पंढरपूरवरून आणलेलं बालचमूंचं वारकरी पथक सहभागी केलं होतं. अवचित पीर गणेश मंडळासमोर Kolhapur शहरातील रस्ते आणि अतिक्रमणावर भाष्य करणारे फलक घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. शिवाजी पेठेतील जय भवानी गणेश तरुण मंडळानं स्थानिक महिलांचा सहभाग असणारं टाळ पथक मिरवणुकीत सहभागी केलं होतं. हलगीच्या ठेक्यावर महिलांनी धरलेला लेझिमचा ताल लाजवाब होता. शिवाजी पेठेतील झुंजार क्लब गणेश मंडळाचा कार्यकर्ता उमेश साळोखे यानं नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांची वेशभूषा करून सादर केलेली दांडपट्टा प्रात्यक्षिकं लक्षवेधी ठरली. पाटाकडील तालीम मंडळानं मिरवणुकीमध्ये हनुमानाची प्रतिकृती आणली होती. दरम्यान डॉल्बी आणि साऊंड सिस्टीमच्या ध्वनीचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी कसबा बावडा इथल्या DY Patil engineering कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरवणुकीत कानात घालण्यासाठी कापसाचे बोळे वाटप केले. यावेळी निलिमा भटकर, योगेश चौगुले यांच्यासह अन्य युवकांनी हा उपक्रम राबवला. latest तरुण मंडळाचे कार्यकर्ते पिवळ्या वेशभूषेतील झांज पथक आणि गुढी घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. 14 वर्षाच्या वनवासानंतर प्रभू रामचंद्र अयोध्येत परतले, त्यावेळच्या प्रसंगावर आधारित देखावा latest तरुण मंडळानं मिरवणुकीत साकारला होता. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठाचा देखावा शाहूपुरी युवक मंडळानं मिरवणुकीत आणला होता. यासह विविध वैशिष्ट्यांनी यंदाची विसर्जन मिरवणूक लक्षवेधी ठरली.